नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूल नाशिक रोडमध्ये चार ऑक्टोबर रोजी नवरात्रीचे निमित्त साधून विद्यार्थिनींसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी देशातील विविध क्षेत्रातील महिलांच्या वेशभूषा सादर केलेत. राणी ताराबाई व जिजाबाईपासून तर सायना नेहवाल, कल्पना चावला अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांचे सादरीकरण केलेत. सदर स्पर्धेचे परीक्षण सिद्धी वंजारी यांनी केले. यावेळी विद्यार्थिनींशी हितगुज साधताना त्यांनी महिला सक्षमीकरण ह्याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यशोदा गोसावी व मनीषा बाविस्कर यांनी केले. स्पर्धेच्या आयोजनासाठी मुख्याध्यापिका ज्योती मोदी यांनी यांनी मार्गदर्शन केले, तर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. A M P news Nashik.
Akshay media प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.